नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहे श्री क्षेत्र गिरलिंग दर्शन घेण्यासाठी. हे देवस्थान सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील कुकटोळी गावातील डोंगरात आहे. या स्थानावर जाण्यासाठी बरेच मार्ग आहेत. त्यातील जवळचा मार्ग हा कुकटोळी गावातून जातो. या गावापासून 4 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. आता आपण मंदिर क्षेत्राजवळ आलो आहे. हे मंदिर निसर्गरम्य परिसरात आहे. मंदिरात प्रवेश करताना प्रथम सभामंडप लागते. सभामंडपामध्ये आल्यावर समोर दिसते ते मुख्य मंदिर आणि समोर आहे ते मुख्य प्रवेशद्वार. या सभामंडपात स्वयंभू शनिदेव शिळा आहे. आता आपण चाललो आहे शिवलिंग दर्शन घेण्यासाठी. या मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर हे खांबे दिसतात. हे मंदिर 14 खांबावर उभे आहे. आतमध्ये नंदी आहे. नंदीसमोर मुख्य गाभारा आहे. या गाभाऱ्यात शिवलिंग आहे. हे शिवलिंग महर्षी पाराशर ऋषींनी स्थापन केले आहे. येथील बांधकाम हेमाडपंथी मंदिर शैलीनुसार केले आहे. येथे खांबावर सुंदर कोरीव नक्षीकाम आहे. या मंदिरात यज्ञ केले जाते. येथे प्राचीन गणेश मूर्ती व बरेच मूर्ती आहेत. हे देवस्थान पुरातन काळापासून येथेच आहे. आता आपण या देवस्थानातील मठाधिपती कैलास भारती महाराजांची भेट घेणार आहोत. या ठिकाणी त्यांची भेट घेण्यासाठी आम्ही थांबलो आहे. आपण त्यांच्याकडून या गिरलिंगविषयी माहिती जाणून घेऊया.
आता हा जो मठ आहे हा महर्षी पाराशर ऋषींनी इथल्या म्हणजे या मठाची निर्मिती केलेली आहे. रामायण आणि महाभारतच्या मध्यकालीनचा हा मठ आहे. म्हणजे शिवलिंग वगैरे आहे, त्या शिवलिंगाची स्थापना महर्षी पाराशरांनी केली. त्यांनी इथं अनेक वर्ष राहून तपस्या वगैरे केली. तपस्या केल्यानंतर समोर जी सभामंडप आहे त्या सभामंडपमध्ये संजीवनी समाधी घेतली. आणि मठ हा गुरु शिष्य परंपरेमधला आश्रम आहे. ते आमचे माझे गुरुजी दत्त भारती महाराज, त्यांचे गुरुजी ते राम भारती महाराज, आणि त्यांचे गुरुजी ते गंगा भारती महाराज, आणि त्यांचे गुरुजी ते कैलास भारती महाराज, अशी परंपरा आहे.
त्यांची भेट घेऊन त्यांना प्रणाम करून आम्ही आता पुढे जात आहोत. येथे पुढे ज्या पायऱ्या लागतात त्या पठारावर जातात. आता आपण पठारावर आलो आहे. पुढे जे आहे ते अंबाबाई मंदिर आहे. या पठारावरून परिसर डोंगराळ प्रदेश आणि वृक्षामुळे आकर्षक दिसत आहे. येथे श्रावणामध्ये यात्रा असते. खाली पार्किंगपासून ते वर पठारावर यात्रा भरते. या देवस्थानात दर्शन घेण्यासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रातून भाविक येथे येत असतात. येथील आजचे दर्शन घेऊन आम्ही परतीचा मार्ग घेतो. तुम्ही या देवस्थानाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.